माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आणि माझ्या या गोडुल्या नातीला म्हणजे मनमिताला एक बिरबल महाराजांच्या हुशारीची गोष्ट सांगणार आहे, बरं का. बिरबल महाराज कोण होते तुम्हाला माहिती आहे का? तुला माहिती आहे का मनू?
हो.
कोण? अकबर बादशहाच्या दरबारामध्ये 9 हुशार हुशार लोक होते. त्यांना म्हणायचे अकबराची नवरत्न. तर त्या नवरत्नांपैकी बिरबल महाराज एक होते. खूप हुशार, खूप चतुर. कधी कधी तर अकबर बादशहाच्या दरबारात आलेल्या एखाद्या कुणाच्या भांडणामध्ये न्याय द्यायलासुद्धा ते बादशहाची मदत करायचे. तर एकदा काय झालं की एक म्हातारे आजोबा आपल्या डोक्यावर एक गवताचा भारा घेऊन घरी चालले होते रस्त्याने. पण तो गवताचा भारा खूप जड होता आणि दुपारची वेळ होती, त्याच्यामुळे तो भारा नेताना ते खूप थकून गेले. तेवढ्यात काय झालं की त्यांच्या शेजारी राहणारा एक तरुण मुलगा त्यांना भेटला. तर त्यांनी त्या मुलाला म्हटलं की अरे बाळा, हा माझा भारा खूप जड झाला आहे आणि मी खूप थकून गेलो आहे, तर तो हा घरापर्यंत न्यायला तू मला मदत करशील का? तो मुलगा म्हणाला, ठीक आहे आजोबा, मी करतो तुम्हाला मदत. मग ते आजोबा म्हणाले की पण त्याची तू काय मजुरी घेशील माझ्याकडून, काय पैसे घेशील? तर तो मुलगा म्हणाला की नको नको मला आजोबा काहीच नको. ते आजोबा त्याला म्हणाले, अरे असं कसं, काहीतरी तू माझ्याकडून घे, काय घेशील? तर म्हणाला, काहीच नाही, मी तुमच्याकडून काहीच नाही घेणार. आजोबांना वाटलं की ठीक आहे. मग त्यांनी आपल्या डोक्यावरचा तो गवताचा भारा त्या मुलाच्या डोक्यावर दिला आणि मग ते दोघंजणं आजोबांच्या घरी येऊन पोचले. त्या आजोबांच्या घरी आल्यावर त्या मुलांनी आपल्या डोक्यावरचा तो गवताचा भारा त्यांच्या अंगणात टाकला आणि मग आजोबांना म्हणाला की आजोबा, आता माझी मजुरी तुम्ही मला द्या. आजोबांना आश्चर्यच वाटलं. ते म्हणाले की अरे वा रे वा, मी तुला जेव्हा विचारलं की तू काय घेशील तेव्हा तू म्हणाला की काहीच नाही आणि आता तू मला मजुरी मागतोयस. तर तो म्हणाला की आजोबा, मी मजुरी म्हणजे तुम्हाला पैसे नाही मागत आहे, तुम्ही मला काहीच नाही द्या. आजोबांना काही कळेच ना, काहीच नाही कसं द्यायचं. ते त्याला म्हणाले की अरे काहीच नाही म्हणजे मी तुला काय देऊ? तो म्हणाला ते मला माहीत नाही, तुम्ही मला म्हणाले होते की काहीच नाही देईन म्हणून, त्याच्यामुळे आता ते तुम्ही मला द्या. तर आजोबा म्हणाले, अरे बाबा पैसे घे, एखादी वस्तू घे, माझ्याकडून कपडे घे, मी तुला काहीच नाही कसं देणार? नाही नाही म्हणे, तुम्ही काहीच नाही दिल्याशिवाय मी तुमच्या घरून जाणारच नाही. असं करता करता त्या दोघांचं खूप भांडण व्हायला लागलं. आजोबा म्हणाले मी तुला काहीच नाही देऊ शकत नाही, आणि तो मुलगा म्हणायचा की मला तुमच्याकडून काहीच नाही हवंच आहे, मी त्याच्याशिवाय जाणारच नाही. झालं, आता ते दोघं भांडत भांडत अकबर बादशहाच्या दरबारात येऊन पोचले. अकबर बादशहाने विचारलं की तुम्ही का भांडताय? तेव्हा त्या दोघांनी सांगितलं. आजोबा म्हणाले की मी याला विचारलं तू काय मजुरी घेशील, तर हा म्हणाला काहीच नाही, त्याच्यामुळे मी आता याला काय देणार? आणि तो मुलगा म्हणाला की नाही, मी म्हटलं होतं की मी काहीच नाही घेणार आहे, त्याच्यामुळे मला आता ते काहीच नाही पाहिजे. आता अकबर बादशाला पण काही कळेना की आता हा यांचं भांडण आपण कसं सोडवायचं. मग त्यांनी बिरबल महाराजांकडे पाहिलं.
बिरबल महाराज हसले आणि त्या मुलाला म्हणाले की अरे बाबा, तुला जे काहीच नाही हवं आहे ते या आजोबांच्या ऐवजी मी तुला दिलं तर चालेल का? तो म्हणाला ठीक आहे, कोणी पण द्या, मला काय, मला माझं काहीच नाही मिळाल्याशी कारण. तर मग बिरबल महाराज त्याला म्हणाले की बरं, उद्या सकाळी 10 वाजता तू माझ्या घरी ये, तिथे मी तुला ते काहीच नाही देईन. तो मुलगा म्हणाला ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो 10 वाजता बिरबल महाराजांच्या घरी गेला. बिरबल महाराज आपल्या पलंगावर बसून काहीतरी आपलं काम करत होते. त्यांनी बराच वेळ त्या मुलाकडे लक्षच दिलं नाही. तो खूप वेळ त्यांच्यासमोर उभा राहिला. मग तो मुलगा अगदी कंटाळल्यावर बिरबल महाराजांनी आपलं लक्ष त्याच्याकडे केलं आणि त्याला म्हणाले, अरे वा, आलास का तू, ये ये इकडे ये म्हणे. तो बिरबल महाराजांच्या जवळ गेला. बिरबल महाराज म्हणाले, तुला काय हवं आहे? तो म्हणे काहीच नाही. बरं थांब, असं कर तू, मी हा जो ज्या पलंगावर बसलो आहे ना, या पलंगाच्या मागच्या बाजूला जा आणि मागच्या बाजूचा जो उजवा कोपरा आहे माझ्या गादीचा, तो जरा उचलून बघ बरं तिथे काय ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे तो मुलगा बिरबल महाराजांच्या पलंगाच्या मागे गेला आणि त्यांच्या गादीचा मागचा कोपरा उचलून त्यांनी असं बघितलं. बिरबल महाराज त्याला म्हणाले, काय आहे तिथे सांग बरं. तो म्हणाला काहीच नाही, तिथे काहीच नव्हतं. <laughs> बिरबल महाराज हसले आणि त्याला म्हणाले, हो ना, मग आता ते काहीच नाही उचल आणि आपल्या घरी जा. तो मुलगा एकदम चकितच झाला. तो म्हणाला, इथे तर काहीच नाही, मी काय नेऊ? बिरबल महाराज म्हणाले, तू म्हणाला होता ना मला काहीच नाही हवंय, मग ते काहीच नाही आहे ना तिथे, ते घे आणि जा आपल्या घरी. मग त्या मुलाला कळलं की बिरबल महाराजांनी आपल्या हुशारीने आपल्याला गप्प केलं आहे. मग तो खाली आपला वेडेपणा त्या मुलाच्या लक्षात आला आणि मग तो खाली मान घालून बिरबल महाराजांची क्षमा मागून तिथून निघून गेला. आणि अशा रीतीने बिरबल महाराजांनी त्या दोघांमधलं भांडण थांबवलं. तर ही गोष्ट तुला आवडली का मनू? गोष्ट आवडली?
हो.
आणि बालमित्रांनो, तुम्हाला आवडली का? मला हे नक्की सांगाल बरं का. चला तर मग आता आपण इथे थांबूया.